नमस्कार, मी Vaishali Bodake. आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि माझी मम्मी आलेली आहे गावावरनं. हे बघा, ही माझी आई आहे. हाय हाय कर, हा तिकडं कर हाय.
हाय.
पण माझी
मी आज माझ्या मुलीच्या घरी आलेली आहे. तिच्या चॅनलला सपोर्ट करा.
तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी तुम्हाला कुठली घरात भाजी नसेल आवडीची आपल्या, तर त्यातल्या दोन मिरच्या जरी तुम्ही खायला घेतल्या तर त्याने खूप मस्त पोटभर जेवण जेवतं माणूस. आणि आता तुम्ही ती रेसिपी बघू शकता, मम्मी काय काय घालणार आहे त्याला. तर काय घालणार आहे मम्मी त्याला तू आता? आई हा
त्याला आता मीठ आणि मोहरीची डाळ आणि खारट लोणच्यातला खार थोडासा आणि थोडीशी हळद हळद पावडर टाकायची आणि एका बरणीत भरायच्या आणि अशा खालीवर हलवायच्या.
हा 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 हळद हा हा
हा, ह्या अशा मिरच्या आहेत, ह्या अशा कापलेल्या आहेत. मी लोणच्यासारखं करणार आहे आता. आणि मग त्या अशा सगळं मसाला टाकून त्या व्यवस्थित अशा लोणच्यासारख्या होणार आहे. ही एक आता मिरची आहे, ही अशी मी कापून दाखवणार आहे.
दाखव काप.
हा, हे अशी कापून दाखवणार आहे. मग त्याच्यात मीठ पण असं हे होणार आहे, त्याला मिक्स होणार आहे. मग ह्या खूप छान लागणार आहे.
काप काप.
हे आता हे, हे आता मिरच्या कापलेल्या आहेत. आता मी हे दो तीन चमचे मीठ टाकणार आहे. हा, एक झाला, आता हा दुसरा झाला आणि हा तिसरा पण टाकते. एक चमचा हळद पावडर टाकणार आहे. हे असं करणार आहे. आणि ही मोहरीची डाळ आहे, ही पण अशी टाकून देणार आहे. ही अशी टाकून दिलेली आहे. माझ्या मुलीला मी गावचं लोणचं बनवून आणलेलं आहे. त्याच्यातला मी थोडासा खार आहे ना, हा हा असा टाकणार आहे मिरच्यांसाठी. आणि अजून थोडासा, अजून बराचसा टाकावा लागल, मग तो व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि एकदम भारी मस्त असं मिक्स मिक्स करून भारी मिक्स होणार आहे ते. नंतर खूपच छान लागणार आहे झाल्यानंतर ह्या मिरच्या. असं झालेलं आहे. मी असं याच्यात टाकणार आहे बरणीत.
उरलेला मसाला असा जमा करून याच्यात सगळा टाकून देणार बरणीत. याचीच खरंच टेस्ट असते. हलवणार, हलवलं का तीन दिवसात त्याचं पाणी होणार आणि मग असं झाकण मार लावणार. मिरच्यांचा असं खालचं वर वरचं खाली डान्स करायचा, मग त्या खूप टेस्ट बाज होती. माझ्या वैशूच्या चॅनलला सबस्क्राईब करा करा.
Bye bye.
Surprise!